नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे आवळा मुरंबा. चला तर मग बनवायला घेऊया. मी अर्धा किलो आवळे आणले आहेत. ते दोन वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. धुतल्यानंतर एका नॅपकिनने मी कोरडे करून घेतले आहेत. नंतर एका पातेल्यामध्ये मी पाणी घेऊन गरम करण्यासाठी ठेवलं आहे. नंतर मी पुरण गाळाच्या चाळणीमध्ये टाकून मी पंधरा मिनिट वाफवून घेतले आहेत. हे पहा, वाफवून घेतल्यानंतर थंड करण्यासाठी ठेवून द्या. थंड झाल्यानंतर चाकूच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने मी फोडी करून घेतले आहेत. बी बाजूला करून घ्या. अशा प्रकारे सर्व मी फोडी करून घेतले आहेत. नंतर एका कढईमध्ये मी एक वाटी गूळ टाकला आहे. नंतर त्यामध्ये सर्व मी फो आवळा फोडी टाकून दिले आहेत आणि परतून घेतलं आहे. नंतर प्लेट झाकून पंधरा मिनिट शिजवून घ्या. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. एक तार झाल्यानंतर गॅस बंद करून ठेवा. हे पहा, चेक करून बघायचं. हे पहा, पाकाला अशी तार सुटली आहे. गॅस बंद करून ठेवून द्या. थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.